भादा येथील राज्यमार्ग क्रमांक दोनशे एकोणचाळीस हा अत्यंत खराब झाला असून हा रस्ता बनवित असताना कॉर्नर मोठ्या प्रमाणात निर्माण केल्याने या कॉर्नरवर नागरिकांना वळण घेत असताना अनेक त्रासांना सामोरे जावे लागत असून यामुळे या कॉर्नरवर मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाने हा रस्ता बनवित असताना मोठी चूक केल्याचे नागरिकाकडून बोलले जात आहे, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कॉर्नर एकदम बनविल्याने हा रस्ता धोकादायक बनल्याचे चित्र सध्या भादा ते औसा मुरुड या रस्त्यावर हा राज्यमार्ग क्रमांक दोनशे एकोणचाळीस आहे. यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक आहे आणि हा रस्ता बनवित असताना अभियंत्याकडून किंवा कोणत्या शेतकरी प्रेमाखातर हा रस्ता बनविण्यात आला असल्याची चर्चा सध्या भादा गावामध्ये जोरदार सुरू आहे.